साहेब, थोडं बोलायचं होतं. नाही म्हणजे तुम्ही आमचं कुणाचंच म्हणणं कधी डावललं नाही. आम्हा प्रत्येकाचं म्हणणं तुम्ही ऐकून घेता, मग ती कितीही छोटी गोष्ट असू देत किंवा मोठी. पण आम्ही जेव्हा जेव्हा तुमचे आभार मानायला जातो तेव्हा तेव्हा तुम्ही आमचं म्हणणं मध्येच तोडून विषय बदलता. पण त्याही वेळी आमच्या भावना मनातून पुरेपूर व्यक्त होत असतात. नाही, हा तुमच्याबद्दल तक्रारीचा सूर नाहीये, तर आम्हा सर्वांच्या मनातल्या भावना आहेत. तुम्ही आम्हाला नेहमीच तुमच्या कार्यकर्त्यांऐवजी तुमच्या सहकर्मींचा दर्जा दिला. तुम्ही निर्देशित केलेले सामाजिक उपक्रम पार पाडताना येणाऱ्या अडचणी तुम्ही स्वतः जागेवर उभे राहून सोडवताच, पण त्याच सोबत आमच्या आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही अडचणींसमोर तुम्ही आम्हाला झुकू दिलं नाहीये. साहेब, तुमचं मातृप्रेम, तुमची पितृभक्ती पाहून आम्हाला आमच्या जन्मदात्यांची किंमत समजली. मी आभार मानतो तुमच्या मातोश्रींचे की त्यांनी तुम्हाला समाजाच्या उद्धारासाठी तयार केलं आणि तुम्ही आम्हाला समाजाच्या भल्यासाठी तयार करता. मला कळतंय साहेब, तुम्हाला अवघडल्यासारखं झालं असेल तुमची स्वतःची स्तुती ऐकून घेताना, कारण कोणत्याही कामाचा गाजावाजा न करणे हा तुमचा स्वभाव. पण आज बोलल्याशिवाय राहावलं नसतं, कारण निमित्त गुरुपौर्णिमेचे आहे. मार्ग दाखवणारा गुरु असतो ना साहेब. तुम्ही आम्हाला तुमच्या प्रत्येक कृतीतून मार्ग दाखवत आला आहात. आम्ही नशीबवान आहोत की आम्ही तुमच्या आयुष्याचा भाग आहोत. तुमच्या आधाराचा हात पाठीवर कायम असू द्यात.